विट्यात दोन यात्रा भरणार, दोन्ही यात्रा समितीकडून जोरदार तयारी सुरू. पाळणे महाप्रसाद दोन ठिकाणी होणार. विटा शहराचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ यांची यात्रा मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. मात्र पारंपरिक रूढी परंपरा यात्रा समितीकडून कालबाह्य होत असतानाच होणारा मनमानी कारभार रोखण्यासाठी गतवर्षीपासून नवीन यात्रा समितीची स्थापना झाली. जुनी आणि नवीन यात्रा समितीकडून यात्रेनिमित्त दोन वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केले गेले. दोन्ही बाजूकडून अगदी नेटके नियोजन केले. दरम्यान यंदाही यात्रेनिमित्ताने दोन वर्गणीची ताटे फिरणार काय? गतवर्षीप्रमाणे नव्या यात्रा समितीकडून खेळणे पाळण्याचे आयोजन केले जाणार काय आणि तेही कमिशन न घेता होणार काय? गतवर्षीप्रमाणे नवीन यात्रा समिती सवलतीच्या दरात पाळणे उभारून त्याचा लाभ विटेकरांना देणार काय? याशिवाय जुन्या यात्रा समितीने बंद केलेल्या प्रसिद्ध खिरीचा महाप्रसाद गतवर्षीप्रमाणे होणार काय? शिवाय दोन बैलगाड्या शर्यती, दोन कुस्ती मैदान, दोन मनोरंजनाचे कार्यक्रम आदी होणार का, असे प्रश्न विटेकरातून उपस्थित होत आहेत. गतवर्षी यापैकी खिरीचा प्रसाद, बैलगाड्यांची शर्यती, महापूजा आदी दोन वेगवेगळ्या करून यात्रेच्या इतिहासात प्रथमच दोन वेगवेगळ्या यात्रा भरवण्यात आल्या. याचप्रमाणे यंदाही मोठ्या दिमाखात दोन वेगवेगळ्या यात्रा भरवण्यासाठी दोन्ही यात्रा समितीकडून जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत.